नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण चवदार आणि टेस्टी असं चिकन भुनाची रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय चिकन भुना किती मस्त तयार झालाय बघा, एकदम चमचमीत असं झालेलं आहे. चला तर बघूया चिकन भुना बनवण्यासाठी लागणारं साहित्य. चिकन भुना मसाला बनवण्यासाठी आपण इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण चिकनला थोडीशी हळद एक अर्धा चमचा घेतलेली आहे, एक चमचा हिरवं वाटण, आलं लसूण मिरची कोथिंबीर याची पेस्ट, एका लिंबाचा रस घेतलेला आहे आणि एक चमचा मीठ टाकून चिकनला सर्व साहित्य व्यवस्थित लावून घ्यायचे. सर्व साहित्य चिकनला व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता आपण चिकन भुना मसाला बनवायला सुरुवात करूया. चिकन भुना मसाला बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवले, त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचे, चार हिरवी वेलची घालायची, दोन तेजपत्त्याची पानं घालायची, एक इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, पाच लवंग घालायचे, दहा मिरी घालायचे, दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आणि दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. सर्व अख्खे मसाले तेलावर चांगले परतून घ्यायचे. मसाले परतून झाल्यावर आपण इथे चार मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, ते घालून घ्यायचे. कांदा तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. चिकन भुना मसाला बनवताना कांदा परतताना घाई करायची नाहीये. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये चार टोमॅटो बारीक चिरून घेतलेले ते घालून घ्यायचे. टोमॅटो सुद्धा तेलावर चांगले परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय आपण कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा हिरवं वाटण म्हणजे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, अडीच चमचे घरगुती लाल तिखट घालायचे, एक चमचा धणे जिरे पूड घालायचे, एक चमचा चिकन मसाला किंवा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा काश्मीरी लाल पावडर घालायची आहे. सर्व मसाले कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणात मिक्स करून घ्यायचे. मसाले चांगले परतून झाल्यावर त्यामध्ये अर्धा वाटी दही घालायचे, पण हे दही एकदम न घालता थोडं थोडं करून घालायचे.
अर्धी वाटी दही मधलं अर्ध दही मी आधी घालून घेतलेलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता राहिलेलं अर्ध दही घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सर्व मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता त्यामध्ये चिकन घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आपण मगाशी चिकनला मीठ लावलेलं आहे, त्यानुसार मीठ घालून घ्यायचंय. चिकन मसाल्यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचंय. चिकन भुना मसाला तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकताय. चिकन मसाल्यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा वाटी पाणी घालून घ्यायचंय. चिकनवर झाकण ठेवायचंय आणि चिकन मंद आचेवर चांगलं दहा ते पंधरा मिनिटं शिजून घ्यायचंय. मंद आचेवर चिकन शिजायला ठेवून दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि चिकन शिजलंय का बघून घेऊया. तुम्ही बघू शकताय चिकन छान शिजलंय. आता वरतून एक चमचा कस्तुरी मेथी घालायची आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पाच मिनिटासाठी परत एकदा चिकनवर झाकण ठेवून द्यायचंय. झाकण ठेवून पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकताय चिकन भुना किती मस्त तयार झालाय बघा, एकदम छान तयार झालाय. तुम्ही बघू शकताय चिकन भुना मस्त तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि चिकन भुना प्लेटमध्ये काढून घेऊया. आजची आपली रेसिपी चमचमीत आणि टेस्टी अशी चिकन भुना रेसिपी छान तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.